आपल्याला पुढचा जो प्रकार पाहायचा आहे परिमिती क्षेत्रफळ या प्रकरणामध्ये भिंतीला रंग देण्याचा खर्च किंवा कागद चिकटवणे अशा उदाहरणामध्ये आपल्याला नेमकं काय करावं लागतं ते या प्रश्नावरून आपल्या लक्षात येईल की भिंतीला रंग देण्याचा खर्च व कागद चिटकवणे या प्रकारामध्ये नेहमी आयत किंवा चौरसाचं क्षेत्रफळ काढलं जातं. ठीक आहे, मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला माहित आहे, लांबी गुणिले रुंदी, आणि चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र माहित आहे, बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. आणि रंग देण्याचा जर खर्च काढायचा असेल तर क्षेत्रफळ गुणिले प्रति मीटर लागणारा खर्च. मग भिंतीला रंग देण्याचा खर्च काढणे हा प्रकार किंवा कागद चिटकवणे असेल यामध्ये हे सूत्र आपल्याला विचारात घ्यावे लागतात. जसं की पहिलं आयताचे क्षेत्रफळ, कारण ती भिंत कोण्या आकाराची आहे ते आपल्याला पाहावं लागतं. आयताकृती असेल तर आयताचं क्षेत्रफळ विचारात घ्यावं लागेल, ज्याचं सूत्र आपल्याला माहित आहे लांबी गुणिले रुंदी. ओके, लांबी गुणिले रुंदी हे आपल्याला माहित आहे. आणि जर चौरस आकृती जर भिंत असेल तर चौरसाचे क्षेत्रफळ विचारात घ्यावं लागेल. चौरसाचे क्षेत्रफळ त्याचंही सूत्र आपल्याला माहित आहे, बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू, बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. ओके, आणि जर आपल्याला रंग देण्याचा एकूण खर्च जर काढायचा असेल, रंग देण्याचा एकूण खर्च जर आपल्याला काढायचा असेल तर त्या क्षेत्रफळाला जर प्रति मीटर खर्चानं गुणलं तर आपल्याला एकूण रंग देण्याचा खर्च मिळून जाईल. म्हणून क्षेत्रफळ गुणिले प्रति मीटर लागणारा खर्च, प्रति मीटर लागणारा खर्च, एवढे सूत्र आपल्याला विचारात घ्यावे लागणार आहेत या प्रश्न सोडवताना, जे की याच्यातले आपल्याला हे दोन सूत्र तर माहीतच आहे. मग भिंतीला रंग देणे, कागद चिटकवणे या प्रकारच्या उदाहरणामध्ये हे तीन सूत्र आपल्याला विचारात घ्यावे लागतील. प्रश्न जसा विचारला जाईल तसं या सूत्राचा वापर करून आपल्याला भिंतीला रंग देणे किंवा कागद चिटकवणे या प्रकारावरील प्रश्न सोडवता येतील. ठीक आहे, हे सूत्र तिन्ही सूत्र तुमच्या लक्षात असले पाहिजे, जेणेकरून यावरील प्रश्न आपल्याला सोडवताना सोपं जाईल. चला हे फास्ट लिहून घ्या, जे की दोन सूत्र तर आपल्याला ऑलरेडी माहित आहेत, पण रंग देण्याचा एकूण खर्च जर काढायचा असेल तर क्षेत्रफळ गुणिले प्रति मीटर लागणारा. मग लक्षात आलं, भिंतीला रंग देणे किंवा कागद चिटकवणे या प्रकारामध्ये नेहमी या तीन गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागतो. जसं की आयताचं क्षेत्रफळ, लांबी गुणिले रुंदी हे सूत्र माहित आहे आपल्याला, चौरसाचं क्षेत्रफळ, बाजूचा वर्ग, आणि रंग देण्याचा एकूण खर्च किंवा कागद चिटकवण्याचा एकूण खर्च म्हणलं तर क्षेत्रफळ गुणिले प्रति मीटर लागणारा खर्च. ठीक आहे, चला प्रश्न पाहूया मग याच्यावरचा.
प्रश्न पहा, प्रश्न कसा असतो घ्या. पहिला प्रश्न लिहा. एका आयताकृती भिंतीची विचारलाय, एका आयताकृती भिंतीची लांबी, भिंत बघा कोण्या आकाराची आहे रे? आयताच्या आकाराची आहे. तिची लांबी किती आहे? 20 मीटर आणि रुंदी किती आहे? 15 मीटर. ओके, तर त्या भिंतीला रंग देण्याचा खर्च जो आहे तो प्रति चौरस मीटर, कारण क्षेत्रफळ कशामध्ये असतं? चौरस मीटर मध्ये असतं. ओके, क्षेत्रफळ कशामध्ये असतं? चौरस मीटर मध्ये असतं. आणि तो प्रति चौरस मीटर रंग देण्याचा खर्च किती आहे? 5 रुपये आहे. रंग देण्याचा खर्च किती आहे? 5 रुपये आहे. तर रंग देण्यासाठी एकूण खर्च किती लागेल असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, मग त्या भिंतीची जी आकार आहे तो आयताच्या आकाराचा आहे. त्याची लांबी दिली आपल्याला 20 मीटर, रुंदी दिली आपल्याला 15 मीटर आणि भिंतीला जो रंग देण्याचा खर्च आहे तो कसा आहे? प्रति चौरस मीटर 5 रुपये. तर आपल्याला रंग देण्यासाठी लागलेला एकूण खर्च किती असा विचारलेला आहे. मग पहा, एकाच सूत्रामध्ये लिहूया आपल्याला, रंग देण्यासाठी लागलेला खर्च, रंग देण्यासाठी लागणारा खर्च किंवा लागलेला खर्च, रंग देण्यासाठी एकूण खर्च बरोबर. मला सांगा, भिंत कोण्या आकाराची आहे? आयताच्या आकाराची आहे, म्हणून लांबी गुणिले रुंदी हे सूत्र वापरावं लागेल. म्हणून मी आयताचं क्षेत्रफळ लिहू, कारण ती भिंत कोण्या आकाराची? चौरसाच्या आकाराची असेल, पण ही भिंत कोण्या आकाराची आहे हो? आयताच्या. म्हणून मी लिहितो आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ गुणिले गुणिले आयताचे क्षेत्रफळ गुणिले प्रति चौरस मीटर खर्च, प्रति चौरस मीटर खर्च. चालेल का असं लिहिलं तर? प्रति चौरस मीटर खर्च. सांगा मग आता आयताचं क्षेत्रफळ सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. आणि प्रति चौरस मीटर खर्च किती रुपये दिला हो? 5 रुपये. 5 दिले मी. लांबी किती दिली तुम्हाला? 20 मीटर. रुंदी किती दिली? 15 मीटर. आणि प्रति चौरस मीटर खर्च किती? 5 रुपये. यांचा सगळ्यांचा काय करायचं? सरळ सरळ गुणाकार. 15 दोन्ही 30 म्हणजे 300 गुणिले 5, 1500 रुपये. रंग देण्यासाठी लागलेला खर्च किती आहे? 1500 रुपये. बरं, जर समजा ती भिंत चौरसाच्या आकारात असेल तर इथं कोणतं क्षेत्रफळ आलं असतं रे? चौरसाचे गुणिले प्रति मीटर प्रति चौरस मीटर खर्च. समजलं का? फक्त इथं भिंत कोण्या आकाराची ते क्षेत्रफळ घ्यायचं आणि गुणिले प्रति चौरस मीटर खर्चानं काय द्यायचा? गुणाकार करायचा. सोपं आणि साधं. कोणाकोणाला समजलंय? मग मला सांगा, किती मीटर खर्चला, सॉरी, रंग देण्यासाठी किती खर्च येणार आहे तुम्हाला? 1500. त्या आकाराचं म्हणजे त्याचं क्षेत्रफळ आपण घ्यायचं. जर भिंत चौरसाच्या आकाराची असेल तर चौरसाचं क्षेत्रफळ, भिंत आयताच्या आकाराची तर आयताचं क्षेत्रफळ, गुणिले कोण कशाने गुणाकार करायचा? प्रति चौरस मीटर खर्चाला. ठीक आहे. एका चौरस मीटर खर्च किती रुपये होता? 5 रुपये. आणि लांबी गुणिले क्षेत्रफळ आलं होतं 15 दोन्ही 300 चौरस मीटर, 300 गुणिले 5 म्हणजे 1500 रुपये. कळालं का? जर तुम्ही म्हणलं सर याचं क्षेत्रफळ किती होतं? 300 चौरस मीटर आणि एका चौरस मीटरचा खर्च किती? 5 रुपये. नंतर तो गुणाकारच करावा लागणार आहे आपल्याला, म्हणून एकाच ह्याच्यात आपण केलं ते. कोणाकोणाला समजलं? चला, झालंय का? हात वर करा. गुड. चला पुढचा प्रश्न. फक्त प्रश्नामध्ये कागद चिटकवणे असेल किंवा भिंतीला रंग देणे असेल, असा जर प्रकार असेल, फक्त ती भिंत कोण्या आकाराची आहे ते विचारात घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यानुसार सूत्र वापरायचं, आयत वापरायचं का चौरस वापरायचं ते प्रश्नावरून ठरवा. चला पुढचा दुसरा प्रश्न बघा. आता तुम्ही लगेच तुम्हाला लक्षात येईल ते. पहा, एका चौरसाकृती कोण्या आकाराची भिंत आहे आता? हा, चौरसाकृती, एका चौरसाकृती भिंतीची बाजू, कारण चौरसाला बाजू असते है की नाही? कारण चारी बाजू कशा असतात? सारख्या मापाच्या. एका चौरसाकृती भिंतीची बाजू, भिंतीची क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ गुणिले प्रति चौरस मीटर खर्च. हा बघा, या ठिकाणी भिंत कोण्या आकाराची रे? चौरसाच्या आकाराची भिंत आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतं क्षेत्रफळ वापरावं लागेल? चौरसाचे क्षेत्रफळ. आणि त्याची बाजू किती दिली आपल्याला? 35 मीटर. आणि प्रति चौरस मीटर खर्च किती आहे? 3.5 रुपये. मग रंग देण्याचा एकूण खर्च काढायचा आपल्याला. मग कोण सांगेल मला? सुगर, रंग देण्याचा एकूण खर्च काढायचा आपल्याला. रंग देण्याचा खर्च, रंग देण्याचा खर्चच म्हणतो किंवा एकूण खर्च दिला तरी चालेल. हा, आता कोणतं क्षेत्रफळ वापरू? चौरसाचेच. का? कारण भिंत कोण्या आकाराची? चौरसाची. म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ गुणिले गुणिले प्रति चौरस मीटर खर्च. प्रति म्हणजे एका चौरस मीटरचा खर्च.
मीटर खर्च. चौरस क्षेत्रफळ सूत्र काय? बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. ठीक आहे. प्रति चौरस मीटर खर्च किती दिलाय? 3.5 गुणिले 3.5. बाजू किती आहे? बाजू आहे 35. 35चा वर्ग गुणिले 3.5. 35चा वर्ग किती आहे? 1200. तुम्हाला माहित आहे ना 35चा वर्ग सोपा काढायला. 5चा वर्ग किती रे? 25. आणि 3 चौक 3च्या पुढची संख्या 4, दोघाचा गुणाकार 1225. लक्षात आलं ना? हे 10, 15, 25, 35, 45, 55 याचा वर्ग करणं सोपं आहे. हे बघा, 5चा वर्ग 25 आणि 3च्या पुढची संख्या 4, 3 चौक 12, म्हणजे वर्ग किती झाला? 1225. हे लक्षात ठेवा. मग 35चा वर्ग किती आला? म्हणजे 35चा वर्ग म्हणजे 35 गुणिले 35, 1225 गुणिले 3.5. लक्षात येते का रे? ए 35चा वर्ग आहे हा. माझा यांचा गुणाकार करूया. 1225 गुणिले 3.5, दशांश चिन्ह तात्पुरतं विसरूया, गुणाकार कर सर. पाचा पाचा अच्छा आले 2, 10 2 12, चला 1, 12 5 60 आणि 1 61. ओके. अधिक 5 त्रिक 15, चला 1 आणि 3 2 6 आणि 1 7 आणि 12 त्रिक 36. ठीक आहे. हे 5 7 8 6 6 12, चला 1 4, म्हणजे 42,875 लिहितो मी इथं. 42,875. आता हे उत्तर नाही हा. दशांश चिन्ह किती घर सोडून? इथं एक घर म्हणून इथे म्हणजे 42, सॉरी 4287.5 रुपये. समजलं का? कोणाकोणाचं उत्तर आलं हे? ठीक आहे, व्हेरी गुड. चला लिहून घ्या. 4287.5 रुपये. या ठिकाणी भिंत जी आहे ती चौरसाच्या आकाराची आहे, म्हणून कोणतं क्षेत्रफळ वापरलं? चौरसाचे. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ आणि चौरसाचं क्षेत्रफळ हे विचारात घ्यावं लागणार आहे. बर, मला प्रश्नाचं उत्तर दे. ही भिंत कोण्या आकाराची आहे? आयताकृती या भिंत आहे. म्हणून क्षेत्रफळ जे विचारात घेणार आहे आपण, कोणाचं क्षेत्रफळ घेणार? आयताचं क्षेत्रफळ. बरं, मग आयताचं क्षेत्रफळ मग सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती दिली?
55 मीटर. रुंदी किती दिली? 40 मीटर. ओके. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की भिंतीला रंग देण्याचा जो खर्च आहे तो कसा आहे? प्रति चौमीला किती रुपये? 7 रुपये. तर आपल्याला रंग देण्यासाठीचा एकूण खर्च विचारलाय. मग आता रंग देण्याचा खर्च बरोबर सूत्र काय? क्षेत्रफळ गुणिले प्रति चौरस मीटर खर्च. क्षेत्रफळ म्हणलं तर कोण जे दिलंय ते घ्यायचं. ठीक आहे. हा, मग रंग देण्याचा एकूण खर्च बरोबर, रंग देण्याचा एकूण खर्च बरोबर. आता कोण्याचं क्षेत्रफळ घ्यावं लागेल? आयताचं. म्हणून आयताचे क्षेत्रफळ, कारण ती भिंत आयताच्या आकाराची आहे, म्हणून आयताचे क्षेत्रफळ गुणिले प्रति चौरस मीटर खर्च. हा, प्रति चौरस मीटर किती दिलंय? म्हणजे आपल्याला सूत्र माहिती आहे, लांबी गुणिले रुंदी. लिहितो वाटलं तर मी, लांबी गुणिले रुंदी. प्रति चौरस मीटर खर्च किती दिलाय? 7 रुपये. ते 7 रुपये लिहून टाकतो, 7 रुपये करतो याला मी. तर लांबी किती दिली बाळा? 55 मीटर. रुंदी किती दिली? 40. आणि प्रति चौरस मीटर खर्च 7. या दोन तिघांचा काय करायचा? गुणाकारच करायचा आहे. मग आता हे सोपा करून घे गुणाकार. हे 55 ला 55 लिहितो. हा, 40 गुणिले 7, 7 चौक 28 आणि 0 किती? 280 है ना. आता इथंच इथंच गुणाकार करता येतो आपल्याला. 0 तशाला तसा. हा, आता आता गुणाकार करून घ्या. इथं इथं असं बाजूला काढून केलं तरी चालेल, आहे की नाही? 0ला 0, 8 पंचे 40, हातचे 4 आणि 5 2 10 आणि 4 14, 0, 8 पंचे 40 0, हातचे 4 आणि 5 2 10 आणि 4 14. ठीक आहे. 0 0 4 4 आणि 1 5, 15,400 रुपये. 15,400 रुपये एवढा खर्च येईल. भिंत रंगवण्याचा खर्च किती आला? 15,400 रुपये. चला थोडक्यात प्रश्न सांगा मला. मला सांगा, भिंत कोण्या आकाराची होती? आयताच्या आकाराची. आयताच्या आकाराची भिंत, आयताच्या आकाराची. माप कसे दिले होते सांगा मला. हा, लांबी दिली होती 55 मीटर आणि रुंदी दिली होती 40 मीटर. ठीक आहे, 40 मीटर दिली होती आणि लांबी दिली होती 55 मीटर. ठीक आहे. हा, आणि प्रति चौरस मीटर खर्च किती दिला होता? प्रति चौमी 7 रुपये. ओके, चला ठीक आहे, हरकत नाही. आपण आता रंग देण्याचा खर्च काढूया. रंग देण्याचा एकूण खर्च, रंग देण्याचा एकूण खर्च. परत लिहितो मी. मग आता भिंत कोण्या आकाराचे होते रे? आयताच्या आकाराचे, म्हणून आयताचे क्षेत्रफळ गुणिले प्रति चौरस मीटर खर्च, प्रति चौमी खर्च. ठीक आहे. आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी आणि प्रति चौरस मीटर खर्च किती आहे? 7 रुपये. लांबी गुणिले रुंदी 55, रुंदी आहे 40 गुणिले 7, मग 55 गुणिले 7 चौक 28, 280. मग किती येईल? 14,000, किती? 15,400 रुपये. असं आलं ना? चला लिहून घ्या. अशा पद्धतीनं भिंतीचा रंग देण्याचा खर्च किंवा कागद चिटकवणे या प्रकारावर जर प्रश्न विचारले गेले तर सर्वप्रथम भिंत कोण्या आकाराची आहे? आयताच्या आकाराची असेल तर आयताचं क्षेत्रफळ, चौरसाच्या आकाराची असेल तर चौरसाच्या क्षेत्रफळाला प्रति चौरस मीटर खर्चानं जर गुणलं तर आपल्याला भिंतीला रंग देण्याचा खर्च किंवा कागद चिटकवण्याचा खर्च तो आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. ओके, व्हेरी गुड. चला लिहून घ्या.